प्रयुक्त लोकार्थ, लोकमानसाचा ठाव घेणाऱ्या वर्तमान भूतकाळाचा आढावा सोबत भविष्याचा शास्त्रीय वेध. अ, मंडळी नमस्कार. अ, गेवराई तालुक्यातील अ, जे काही लोकसभेच्या मतदानाच्या अनुषंगानं कौल जनतेचा हे जे सदर आहे, तर आमची टीम आज गेवराई तालुक्यातल्या आमोनाईक तांडा अ, खांडवी या ठिकाणी आमची टीम पोहोचलेली आहे आणि या ग्रामीण भागातल्या लोकांचा काय अभिप्राय आहे तो आपण या कौल या जनतेचा या सदरामधून आज आपण अ, जाणून घेणार आहोत. अ, मी आता तांड्यावर तिकडे जाणार आहे, पाहूया इथं कोणी भेटतंय का. मला वाटतं काही लोक इकडे येत आहेत, आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. अ, बाबा, अ, काय नाव आहे तुमचं?
रामराव किशन चव्हाण.
अ, चव्हाण साहेब नमस्कार. अ, आम्ही अ, जे काही तेरा तारखेला आता मतदान होणार आहे तर त्याच्या अनुषंगानं एक ग्राउंड रिपोर्ट तयार करतो.
हा.
समाजातील जे काही तळागाळातले लोक आहेत त्यांना आम्ही विचारणार आहोत की नेमकं जिल्ह्याचा विकास करण्यासाठी खासदार कसा असावा.
काय
तर तेरा तारखेला जे मतदान आहे तर ते तुमचं मतदान कोणाला असणार आहे?
तयार करणार
अ, कोणत्या ताई?
मुंडे.
अच्छा, मुंडे ताई, भारतीय जनता पार्टीचे मुंडे ताई. अ, मला एक असं विचारायचं आहे तुम्हाला की अ, रिंगणामध्ये अनेक उमेदवार आहेत. अ, शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे आहेत किंवा अनेक अजून भरपूर नेते आहेत. मी इतके नाव आपल्याला आता एवढ्या वेळेत घेणं शक्य नाही. मग हे बाकीचे उमेदवार असताना तुम्ही पंकजाताईंनाच का निवडलं, मला हा विचारायचा आहे.
म्हणजे ताई गोर गरिबाला जनताला सगळा सांभाळून घेते आणि आमचं बीड जिल्ह्यामध्ये समाज सगळं ऊस तोडलेला आहे, तर ते आता चारशे रुपये टन उसल उसाल केलं ते. रात्र दिवस कष्ट करतो, ऊस तोडतो, चारशे रुपये टन ऊस हजार. तर आमचा समाज त्याच्यावर सगळ्याचा अनुभव आहे. मतदान आम्ही सगळं त्यांनाच त्यांनाच करणार.
बरं, मागच्या टर्मला सुद्धा अं, मुंडेताईच खासदार होत्या. काय काय विकास केला हो बीड जिल्ह्यात त्यांनी, काय सांगता येईल तुम्हाला?
ते बीड जिल्ह्यात काय केलं की हे जे दुष्काळ जाहीर होतं अनुदान भरपूर आणलं. आणि श्रावण बाळ, राजीव गांधी त्याची पगारी आणल्या आणि हे जे नुकसान होते ते दुष्काळ जाहीर तेव्हा ते पैसे आम्हाला भरपूर भेटलं.
काय नाव आहे तुमचं?
कल्याण आडे.
कल्याण आडे. अ, मला सांगा, येत्या तेरा तारखेला पंकजाताईची जे आता हे लिहिले त्याच्यामध्ये पंकजाताई आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, असे वेगवेगळ्या पार्टीचे वेगवेगळे उमेदवार आहेत. या तांड्यावर तुम्ही एक शेतकरी म्हणून मला वाटतं काम करता, इकडे शेतकरी आहात तुम्ही, कोणाला करणार मतदान?
पंकजा मुंडे, भाजप कार्यकर्त्यांना.
पंकजाताई मुंडे. अ, बाकीचे उमेदवार आहेत हो, त्यांना का नाही?
आहेत, पण ते विकास नाही ना केलेले काही.
अच्छा,
पंकजाताईंनी आमच्यासाठी खूप काही विकास केलेले आहेत. ऊसतोड मजूर चारशे आठ रुपयाचं आता नि- हे चालू केलं आहे सगळं. आणि पुन्हा पाणी पुरवठा चालू आहे, लाईट बिल आहे, पुन्हा अं, आपले श्रावण बाळ असे म्हाताऱ्या माणसाला काही योजना सुरू करून दिलेल्या आहेत. पुन्हा अं, आपल्याला शेतकऱ्यासाठी काही पी एम किसान योजना सुरू केलेल्या आहेत.
अ, ताई, तुमचं मतदान कोणाला असणार आहे?
पंकजाताईला.
यांची ही पसंती अ, पंकजाताई मुंडे हीच आहे. बाकी याचे अजूनही लोक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणारच आहोत. बाबा, काय नाव तुमचं?
साहेबराव.
अ, तेरा तारखेला बीड लोकसभेसाठी मतदान होणार आहे आणि मग काय कोणाला तुमच्या मनात काय, कोणाला मतदान करणार?
हा. पंकजाताईला.
पंकजाताई मुंडे यांनाच का?
मुंडे.
बाकीचे उमेदवार आहेत ना?
नाही नाही नाही, आम्ही त्यालाच करतो, पंधरा वर्ष झाली.
कारण काय?
हां, कारण आम्हाला शेतकऱ्याचे पैसे ती पाठवते, हे होते, पुन्हा आम्हाला शेतकऱ्याचे पैसे पाठवतात, बरेच पैसे पाठवलेले आम्हाला, त्याच्यामुळे त्यालाच करतो मग.
काय कारण? तर तेरा तारखेला जे मतदान आहे आपलं, कोणाला मतदान करणार?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्याशिवाय अजून बाकीचेही उमेदवार आहेत, मग त्यांना का नाही?
त्यांना नको, ते काय काय मत नाही आपले. आम्हाला आमचं ते ग- गोपीनाथराव मुंडेपासून ते आता चालू आहे ते पंकजाताईपर्यंत त्यापर्यंत तेच कार्यक्रम कार्य करतात आम्ही.
नाही, पण इतरही उमेदवार रिंगणामध्ये आहेत ना, त्यांना मतदान नाही?
त्यांना.
नेता कोणताही असू द्या, गेवराईचं जे मतदान आहे बंजारा समाजाचं, हे एक मतदान म्हणजे निर्णायक मतदान आहे आणि आपण अ, जाणून घेऊया बंजारा समाजाची काय अ, भूमिका आहे येत्या लोकसभेच्या मतदानासाठी. मी एक एक त्यांच्याशी संवाद साधतोय. अ, मावशी, काय तुमचं नाव काय?
माझं नाव नाथाबाई.
नाथाबाई, अ, मराठीत बोलू ना, मराठी समजते ना? हां, बघा, आता तेरा तारखेला अ, लोकसभेचं मतदान आहे आपल्या बीड लोकसभेचं, तर मग अ, तुम्ही कोणाला मतदान करणार?
पंकजाताईला.
अच्छा, बरोबर. त्यांनाच का मतदान करायचं? काय तुमच्या गावाचा विकास केला का? का गावात काही प्रश्न सुटलेत का तुमचे?
आमच्या गावात अं, हा सारा आहे.
काय काय आहे तुमच्या गावात अडचणी होत्या त्या त्यांनी सोडवल्या? तुमच्या समस्या काय होत्या का?
पाणी आहे आम्हाला.
अजून?
टाकी आहे पाण्याची.
बाबा, अ, तेरा तारखेला लोकसभेचं मतदान आहे, कोणाला मतदान करणार?
ताईला.
ताई म्हणजे कोणत्या ताई?
पंकजाताई.
अच्छा, पंकज त्यांनाच का?
हा.
अ, बाकीचे बी उमेदवार उभे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, दुसरे उमेदवार आहेत, त्यांना का नाही आणि पंकजा ताईलाच का मतदान करायचं?
ते आमचं कामं केलेले आहेत.
अ, गावात काय काय तुमच्या आता विकासाची कामं झाली आहेत आणि होणार आहेत पुढे भविष्यात?
पाणी टाकी आहे, लाईटी आहे, रस्ते आहे, सगळी गोष्टी आहे, म्हणून आम्हाला मतदान त्यालाच करायचं.
हा. तुमच्या वयाकड आणि दाढीकडे बघून मला वाटतं बहुतेक बऱ्याच लोकसभाच्या निवडणुका तुम्ही बघितलेल्या आहेत. हां, तुम्हाला चांगला दांडगा अनुभव आहे. तर आता जर ताई खासदार झाल्या, पंकजा ताई, तर तुम्हाला काय स्वप्न आहे तुमच्या गावात आणखी काय काय विकास व्हायला पाहिजे, गावात काय कमी आहे?
तर आमचं सगळं कामं करणार त्यांचे, आपलं रेल्वेचं कामं करणारे, रोडाचं काम करणारे.
काय नाव आहे तुमचं?
सुमनबाई चव्हाण.
अं, तेरा तारखेला मतदान आहे, कोणाला करणार?
पंकजाताईला.
पंकजाताई मुंडे यांना कशामुळे करणार त्यांना?
आमची सगळी व्यवस्था आहे ना.
या ताई खूप चांगला मुद्दा मांडतायत. अ, सांगा काय काय मा-
दहा दहा किलोमीटरावर मुली आम्हाला हे गाडीमध्ये चाललेत शाळा शिकायला. आम्हाला इथं शाळा यायला पाहिजे, रोड यायला पाहिजे.
आणि हे सगळं जर करायचं असेल तर तुम्हाला मतदान आधी करावं लागेल, बरोबर?
मतदान करणारच आहे ना, त्याच्यामुळेच आम्ही
आणि मग नाही, मला एक सांगा, गावाचा जर विकास करायचा असेल तर मतदान करावं लागेल. मग कुणाला मतदान करणार तेरा तारखेला?
मतदान करणार त्याच्यामुळे पंकजा ताईला.
ताई निवडून आल्या तर इकडे सगळा विकास होईल. एकूणच या आमोनाईक तांड्यावरचा जो कौल आहे हा पंकजाताई यांच्या बाजूने आहे. आपण जाणून घेऊया बीड लोकसभेच्या अनुषंगानं जे काही सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या आपण अ, या ठिकाणी अभिप्राय घेणार आहोत. भैया, लोकसभेचं निवडणुकीचं वातावरण बीडमध्ये सध्या तापलेलं आहे, बरोबर? हो. आणि एक तरुण मतदार म्हणून काय सांगाल, तुमच्या मनात काय आहे?
तसं तर काहीच नाही, आता सगळे पक्ष सगळे फुटल्यामुळे काय सांगू शकत नाही, पण बीडमध्ये तर राष्ट्रवादी जिते, शरद पवार गट.
अ, राष्ट्रवादी, कोणते उमेदवार आहेत राष्ट्रवादीच्या गटात?
अं, शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे.
म्हणजे तुमची पसंती ही बजरंग बाप्पा सोनवणे यांना आहे, बरोबर? आपण काय सांगू शकाल बीडच्या विकासाच्या बाबतीत? बीडमध्ये विकास आहे का?
विकास काहीच केला नाही त्यांनी. सध्या
शासनाच्या कुठल्या कुठल्या योजना इथं राबताना आपण पाहिल्या असतील किंवा काय व्हायला पाहिजेत भविष्यात, आणि तुमची पसंती कोणाला असेल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
मी यांनाही तेच विचारलं, बजरंग बाप्पा सोनवणे आपली पसंती आहे, मान्य आहे. काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पा जर खासदार झाले तर या जिल्ह्याचा काय विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ते विकास करतील ना, शंभर टक्के करतील काहीतरी.
आपल्याला नक्की खात्री आहे. अं, काय सांगाल आपण भैया, तुमची काय पसंती?
एक आलं कोणी जरी आलं तरी शेवटी बीडची अवस्था खराबच आहे. कारण निवडणुका होईपर्यंत सर्वजण हे करू ते करू असे खोटे खोटे आश्वासनं देतात आणि एक बार निवडणूक पार पडली की पाच वर्ष कोणी कोणाकडे पाहत नाही, काय नाही. मग आपल्या बीडच्या रस्त्याची अवस्था बघा, कुठले पुन्हा बाचे हे घ्या, आपला जो जो नगर रस्ता आहे तो रस्ता बघा. रस्त्याचे कामं कोणाकडेच माहीत नाही, पण एक आशा आहे बजरंग बाप्पा आल्यानंतर ते करू शकते. बाकीच्यांपेक्षा त्यांच्याकडे जास्त आहे.
अं, सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, अ, बाळासाहेब गव्हाणे.
अं, गव्हाणे सर, सध्या बीडमध्ये लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, हं?
हम्म.
वातावरणही तेवढं तापलेलं आहे.
हम्म.
अं, बीडमध्ये जे काही उमेदवार आहेत आता उभे, तेरा तारखेला बीडचं मतदान होतंय, काय सांगाल तुम्ही एक बीडचे नागरिक म्हणून अथवा मतदार म्हणून काय पसंती असेल तुमची?
हम्म. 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 दहा वर्षे या ठिकाणी या बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे होत्या. त्यांचं माहितीच्या अधिकारात जर आपण लोकांनी घेतलेला आहे, सत्तर टक्के निधी खासदार निधी हा त्यांचा परत गेलेला आहे. नरेंद्र मोदी यांचं जे धोरण आहे ते धोरण इतकं म्हणजे अं, वाईट आहे देशाच्या बाबतीत, त्यामुळं टाईट फाईट होईल असं मला वाटत नाही. इथं त्या खूप मोठ्या मताने इथला भाजपचा खासदार पडेल असं मला वाटतंय.
अ, मामा नमस्कार. तेरा तारखेला बीड लोकसभेसाठी मतदान होत आहे, काय सांगाल तुम्ही, कशी फाईट आहे?
बजरंग सोनवणे.
अ, तुमची पसंती ही बजरंग बाप्पा सोनवणे आहे. अ, काका एक प्रश्न विचारेल, बाकीचे उमेदवार असताना बजरंग बाप्पा सोनवण्यास तुमची पसंती का?
शेतकरी पुत्र आहेत, त्यांच्याकडे कारखाना आहे, गोरगरिबाची कामं करतात.
अच्छा, तर बजरंग बाप्पाच्या केलेल्या विकास कामाबद्दल काही सांगता येईल का?
त्यांनी विकास करायचा का? ते जिल्हा परिषद ते उपाध्यक्ष होते, ते काय ते खासदार नाहीत, आमदार नव्हते काही. त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये भरपूर कामं केलेली आहेत.
बरं, आता जर बाप्पा खासदार झाले तर काय वाटतं जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांनी काय करायला पाहिजे? एक स्वप्न काय आहे बीडवासिया म्हणून?
त्यांनी रेल्वे आणायला पाहिजे, एम I D C आणायला पाहिजे.
काका तुम्ही काय सांगाल?
पंकजाताई.
पंकजाताईच का, बाकी इतरही उमेदवार आहेत त्यांना का नाही?
नाही, पंकजाताईच चांगल्या आहेत, त्या विकास करू शकतात बीड जिल्ह्याचे, दुसरं कुणीही करू शकत नाही.
ठीक आहे, यांची पसंती ही पंकजाताई आहे. अ, दादा तुम्ही काय सांगू शकाल?
बजरंग बाप्पा शेतकरी पुत्र.
अ, काय सांगाल बजरंग बाप्पा विषयी तुम्ही?
बजरंग बाप्पा शेतकरी पुत्र हे असं आहे, बीड जिल्ह्यात एक बी कारखाना सत्तावीसशे रुपये आणि एक एकतीसशे रुपये भाव असं एक बी देऊ शकत नाही. हे शेतकरी पुत्र देऊ शकतोय. अहो सत्तर वर्ष झालं बीड जिल्ह्याला रेल्वे नाही, एम I D C नाही. आणि तुम्ही काय म्हणतात तुमचा फंड आल्याला तुम्ही खर्चित नाही. तुमचा फंड आल्याला तुम्ही खर्चितात का सांगा तुम्ही? कोणता आमदार आहे असा? अहो आता पालकमंत्री धनंजय मुंडे, हा निम्म्या शेतकऱ्याचं अनुदान आलंय, निम्म्या शेतकऱ्याचं नाही. कुठे गेलं हे अनुदान, कुठे गेलं हे सांगा आम्हाला.
बाबा नमस्कार. तेरा तारखेला बीड लोकसभेसाठी मतदान होत आहे, हां, तर काय सांगाल एकूणच या ठिकाणी कोण उमेदवार उभे आहेत आणि आपली पसंती कोणाला असेल?
आमचं ते उमेदवारच आपल्याला माहित नाही तर काय सांगा.
बघा, मी आहेत महायुतीकडून आणि त्यानंतर महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, वंचित आघाडीकडनं अशोकजी हिंगे आहेत, असे अनेक उमेदवार आहेत. तर आपली प्रमुख पसंती कोणत्या पक्षाला आणि कोणत्या उमेदवाराला आहे?
मग आता ते मग ते हिंग्या कोणाचं हिंग्याकडं मग चा- पाहिजे ना मग.
अशोक हिंगे हे वंचित बहुजन आघाडीकडनं आहेत, काय वाटतं तुम्हाला त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत?
त्याच्या अपेक्षा म्हणजे काहीतरी आमचं करतील ना ते काही.
दादा नमस्कार. तेरा तारखेला लोकसभेचं बीडचं मतदान होतंय, वातावरण चांगलंच तापलेलं आहे, काय सांगाल, तुमची काय पसंती आहे?
नाही, माझी पसंती तर पंकजाताई यांच्यावरती आहे, कारण गेल्या काही खूप वर्षापासून आम्ही बीडचा विकास पाहतोय. बीडमध्येच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये अनेक तालुके आहेत. सहा तालुक्यामध्ये जर आपण जायचं म्हणलं इकडं तिकडं तर आज रस्त्याचे पण प्रॉब्लेम आहेत, असे खूप काही प्रॉब्लेम आहेत. आता मी एक शेतकरी मुलगा आहे, पुत्र म्हणत नाही मी स्वतःला, कारण माझा शेतातला वै वैयक्तिक ऊस हा अंबाजोगाईचा आंबा साखर म्हणजे व्यंकटेश्वरा प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखान्याला तिथल्या टोळ्या आणून आम्ही बीड तालुक्यातून ऊस नेऊन दिला आहे. कारण आम्हाला प्रचंड आमच्या गावाशेजारी जवळजवळ एक पाच ते सहा साखर कारखाने आहेत.
साखर कारखाने असले तरी आम्ही बऱ्याच टोळ्या येतात, पण आम्हाला इथं काही हे होत नाही. शेतकऱ्यांच्या भरपूर अडचणी आहेत ऊसाच्या.
मामा नमस्कार. तेरा तारखेला बीड लोकसभेसाठी मतदान होत आहे आणि बऱ्यापैकी वातावरण या ठिकाणी तापलेलं दिसतंय. एक मतदार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल?
एक मतदार म्हणून माझी पसंती राहुलजी गांधीला आहे. माझी पहिली पसंती जी असेल ती काँग्रेसला असेल आणि एकमेव पक्ष आहे देशाला वाचवणारा तो म्हणजे काँग्रेस पक्ष.
मग काँग्रेस पक्ष आपली पसंती आहे, मग बीडच्या या लोकसभेमध्ये आपलं मतदान कोणाला असणार आहे?
बीडला महाविकास आघाडीचा उमेदवार बजरंग बाप्पा आहेत, हा आमचा उमेदवार आहे. आम्ही राहुलजी गांधी आणि काँग्रेस पक्षाकडे पाहून इथल्या उमेदवाराला मतदान करणार आहे. आम्हाला इथं उमेदवार कोण आहे हा महत्त्वाचा नसून महाविकास आघाडीचा उमेदवार आहे हे आम्ही लक्षात ठेवून मतदान करणार आहोत.
एक तरुण मतदार म्हणून तुमचं काय मत आहे?
एक मतदार म्हणून मी गेल्या दहा पंधरा वर्षापासून दोन हजार नऊ पासून मुंडे घराण्यात लोकसभा सीट जाती दोन हजार नऊ पासून दोन हजार चौदाला त्यांच्याकडेच गेली, दोन हजार एकोणीसला त्यांच्याकडेच गेली आणि दोन हजार चोवीसला पण मुंडे घराणे फॅमिलीतलाच एक उमेदवार आहे की ह्यांनी पंधरा वर्षात मागच्या काय विकास केला हे जनतेला त्यांनी दाखवावा आणि त्यानंतर आमच्या सर्वसामान्य मतदारापाशी त्यांनी मतं मागायला यावा. तर त्यांनी मतं आज त्यांचं जे आहे ह्याला दम देणं त्याला दम देणं, E D C B I कुठे इन्कम टॅक्स रेड हे ते, हे भाजप म्हणजे खुनसी पक्ष आहे आणि हे सर्वसामान्य भारतातल्या जनतेला हे जगून देणार नाहीत. आणि ह्यांचं जर भर परत सरकार आलं तर हे परत भारतातले इलेक्शन होणे नाही.
दादा काय नाव आपलं?
रमेश सानप.
रमेशजी, काय सांगाल, तेरा तारखेला बीड लोकसभेचं मतदान आहे आणि मतदार म्हणून तुमची कोणाला पसंती असणार आहे?
नाही, बीड जिल्हे बीड जिल्हा हा पुरोगामी जिल्हा आहे. या जिल्ह्यात त्यावेळेस बजरंग सोनवणे पंकजा मुंडे फाईट नसून ही फाईट नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी आहे. एवढ्या देशाला एवढ्या स्वातंत्र्य झाल्यापासून ते आत्तापर्यंत मोदी गव्हर्नमेंट किंवा मोदी सारखा पंतप्रधान जो फक्त जुमलेबाजी आणि लोकांना खोटे आश्वासन दाखवणारे आणि खोटे आश्वासन दाखवून मता मताचं परिवर्तन करून घ्यायचं आणि स्वतःच्या पदरात पाडून घ्यायचे आणि सत्ता मिळवायची, लोकांना आश्वासनं द्यायचे, असा पंतप्रधान यापूर्वी कधीही पाहिला गेलेला नाही. त्यामुळं लोक जागृत झालेत. आमचा बीड जिल्हा खऱ्या अर्थाने जागृत आहे. इथे परिवर्तनाची नांदी नक्कीच होते आणि जिल्ह्यातला तमाम वोटर हा राहुल गांधी गांधीकडे पाहून इथे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करेल.
भैया, तेरा तारखेला बीड लोकसभेचं मतदान आहे. अं, काय नाव तुझं?
रोहन देवकुळे.
रोहन, एक तू तरुण आहेस, तरुण मतदार, युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती. अं, बीडचं हे लोकसभेचं मतदान तेरा तारखेला होत आहे. काय तुझ्या डोक्यात काय काय वाटतं, काय होईल?
सर, मी राजनीतीमध्ये एवढा इंटरेस्ट होत नाही.
नाही, परंतु लोकशाहीनं आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, बरोबर?
हा, दिलाय बरोबर.
मतदान केलं पाहिजे. आपल्याला जे अपेक्षित सरकार आहे किंवा आपला जो खासदार आहे तो आपण निवडून आणू शकतो. कसं पाहतोस तू युवक म्हणून या राजकारणाकडे आणि निवडणुकीकडं?
सर, माझा एवढा काही उद्देश नाही आहे राजकारणाबद्दल.
तरी पण मतदान कोणाला करणार आहेस?
सर, मतदान तर माझा एवढा काही विशेष नाही आहे, कारण की असे अं, बीडमध्ये अनेक नेता सर की ज्यांना मतदान आहे म्हणजे करा वाटतंय, पण तसं माझ्या मनाचं असं कोणी नाही की सर मी ज्यांना माझं मतदान करू शकतो असं.
तुझ्या आवडीचा पक्ष कोणता?
नाही सर, पक्षामध्ये मला इंटरेस्ट नाही, कारण मला यात इंटरेस्ट नाही काहीच. पक्ष.
तुमच्यासारख्या तरुण मतदारांना जर असं केलं तर या देशाचं काय होईल? कारण आपण दिलेल्या निवडून दिलेल्या उमेदवारावरच हे सरकार टिकलेलं असतं, बरोबर आहे? अजून तुला पुढचा भरपूर प्रवास करायचा आहे. युवकांच्या समस्या आहेत, तरुणांच्या बेरोजगारीच्या समस्या आहेत. मग तुला असं वाटत नाही का की या पक्षाला आपण जर मताने निवडून दिलं तर याचं सरकार चांगलं होऊ शकतं?
मला असं काय वाटत नाही, कारण की बीड जिल्ह्यात सध्या जी जी हालत आहे ती, त्यानुसार मला असं वाटत नाही की सर कुणाला मत टाकावं आणि कुणाला नाही.
नाही, पण मतदान तर टाकावं लागेल.
मतदान सर नाही टाकावं वाटणार.
सगळ्यांनी असं केलं तर मग कसं व्हायचं?
माझा प्रश्न आला की स्वतः.
अच्छा, एकूणच मतदान प्रक्रियेवरच हा युवक नाराज दिसतोय. एकीकडे शासनाच्या आपण योजना पाहतोय की मतदार जागृती अभियान शासन अत्यंत प्रभावीपणे राबवत आहे, परंतु एक तरुण मतदार मतदानाविषयी जागरूक नाही कुठेतरी, ही एक खंत आपल्याला अ, वाईट वाटते. अजून काही अभिप्राय घेऊ. दादा, काय सांगाल, तेरा तारखेला बीड लोकसभेचं मतदान आहे, तुमच्या मनात काय, बीडचा खासदार कोण होईल?
पंकजा मुंडे.
वा, पंकजा मुंडे. तुम्हाला एक सांगा, इतरही उमेदवार आहेत इतर पक्षाचे, मग यांना का नाही, त्यांनाच का?
पंकजाताईचं काम खूप चांगलं आहे.
काय सांगाल त्यांच्या कामाबद्दल, काय काय कामं केली आणि आता जर त्या खासदार झाल्या तर काय अपेक्षित आहे?
राहिलेले अपूर्ण रेल्वे पूर्ण होऊ शकते, एम I D C येऊ शकते, रोजगार निर्मिती करू शकतात.
अच्छा, आजी कोणत्या गावच्या?
माझं शंभर.
मांजरसुंबा म्हणजे घाटावरच्या. आजी, मी तुमचा नातू आहे असं समजा, काळजी करू नका. आजी, मतदान केलं का कधी?
हो.
आता तेरा तारखेला बीडचं मतदान आलंय, कोणत्या पार्टीला विजयी करायचं?
आम्ही माझं शंभर शिकलेच काय आम्ही?
हो, मांजरसुंबेला असला तरी मतदान तुम्हाला करावं लागेल ना.
करू ना.
कोणत्या पक्षाला विजयी करणार?
कोणते पक्ष आहेत?
अं, भरपूर पक्ष आहेत, तुम्हाला कोणता माहिती आहे?
तुम्हाला आम्हाला काहीच माहित नाही.
मग अ, पंकजा मुंडे एक उभा आहे, बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहेत, अ, अशोक हिंगे उभा आहेत. त्याच्यापेक्षा मी नावापेक्षा पक्ष सांगतो. वंचित बहुजन आघाडी आहे, अ, भारतीय जनता पार्टी आहे, अ, शरद पवारचा गट एक आहे. मग कोणाला मतदान करणार?
करू आता कुणाला बी.
तरी पक्ष म्हणून कोणाला करणार?
कुणी तुमच्यासारखं मला मला दिसत नाही, तुमच्यासारखं नाही विचार करायला.
पण तुमच्या मनात आजी काही नाही का?
काय नाही बाबा.
आजी, आतापर्यंत तुम्ही मतदान केले, आता तेरा तारखेला पण मतदान आहे, अ, कोणत्या पक्षाला विजयी करणार?
आता काय तुमचं काय मा- आम्हाला काय कळत आहे त्यातलं?
नाही, पण आतापर्यंत तुम्ही मतदान केली ना, तुम्हाला सगळं कळतं ना. शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, कुठल्या सरकारने तुम्हाला योजना दिल्या, कुठल्या सरकारनं नाही दिल्या. तुम्ही अनेक निवडणुका आतापर्यंत मतदान केले असतील, तर तुमच्या डोक्यात काय आहे, काय सांगताल? जे येत असेल ते सांगा.
काय नाही बा, आम्हाला काय येत नाही. आम्ही इथं राहतो ते आम्ही आता कुठं मतदान करायला जावं सांगा.
नाही, आता तेरा तारखेला तुम्हाला तुमची मतदानाची सोय गावाकडे केलेली आहे ना, मग कोणत्या पक्षाला मतदान करणार?
गावाकडे केलेली पण आम्ही आम्ही इथंच राहतो आम्ही.
बीडमध्ये राहता, मग काय सांगताल, म्हणजे कुठल्या पक्षाला मतदान करायचं?
आता आमचे मुलं काय सांगतील ती करू.
बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये आपण आहोत. अ, भैया नमस्कार. तेरा तारखेला बीडचं मतदान आहे लोकसभेचं, काय तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
बरं, ठीक आहे सर. आता आहे का पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे यांची पसंती आहे. मामा नमस्कार. तेरा तारखेला बीड लोकसभेचं मतदान होत आहे, काय तुमची पसंती कोणाला असणार आहे?
आता काय सांगू, आता बघू टायमाला काय होईल ते.
नाही, पण आता वातावरण एवढं चांगलं तापलेलं आहे बीडचं,
काहीच नाही ना. आणखीन वातावरण वेगळं दिसतंय, होणारही वेगळं.
काय वाटतं बरं तुम्हाला, काय होईल यावेळेस?
काहीतरी होईलच, पण टायमाला होईल. अकरा तारखेला
नाही, तुमचा अंदाज काय,
अंदाज तसं काही सांगता येत नाही,
तुमच्या मनातलं काय?
ते मी सांगू शकत नाही ना.
दादा नमस्कार. तेरा तारखेला बीडचं मतदान होणार आहे लोकसभेचं, काय सांगताल, काय होईल आणि तुमच्या मनात काय?
बीडची सध्याची परिस्थिती पाहता इथं आता असं वातावरण आहे की महागाई, बेरोजगारी आणि हे भाजप सरकारपासून बरेच लोक परेशान आहेत. त्याच्यामुळे इकडं सध्या महागाईमुळं आणि बेरोजगारीमुळं आणि जे हे आता मोदी सरकारने ड्रायव्हरच्या विरोधामध्ये जे कायदा पारित केलेला आहे, सात वर्ष शिक्षा आणि दहा सा- दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंड, ह्याच्यामुळं पूर्ण देशभरातील ड्रायव्हर संघटना पण ह्या सरकारवर नाराज आहेत. देश राज्यभरातून देशभरातून सह बीड शहरामध्ये सुद्धा ड्रायव्हर संघटना त्याच्यामध्ये सामील आहेत. त्याच्यामुळे इथं पवार साहेबाचं सीट लागण असं आमचं म्हणणं आहे.
दादा तुमचं काय मत आहे, तेरा तारखेला मतदान कोणाला करणार?
या बादशाने बाप्पा सोनवणे.
बाप्पा सोनवणे. इतरही उमेदवार आहेत, पंकजाताई आहेत, अ, अशोक हिंगे आहेत, मग यांच्याबद्दल काय मग काय सांगाल?
त्याबद्दल काय नाही आपलं सांगायचं, जे आपलं काम करीन त्यांना आपण हे करू वोट देऊ. सध्या
बीडच्या विकासाच्या दृष्टीने काय सांगाल? आतापर्यंत कामं झाले का नाही?
बीडच्या कसं आहे, अजून तर सध्या कामं नाही झालेले भरपूर, अजून थोडे कामं राहिलेले आहेत. रस्ते कुठं कुठं खराब पण आहेत, ते अजून आम्ही म्हणतो त्यांना काम करा, पण ते काय अजून मनावर असे काय घेण्यात आता.
मामा नमस्कार.
नमस्कार.
अं, तेरा तारखेला लोकसभेचं मतदान आहे, काय सांगताल मतदार म्हणून कोणाला पसंती?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे. इतरही उमेदवार आहेत, त्यांना का नाही?
मोदीला पंतप्रधान बनवायचे.
अच्छा, मोदीला अबकी बार चारसो पार. अं, काय बीडचे असे प्रश्न आहेत, तुम्हाला काय सांगा वाटतं, काय व्हायला पाहिजे बीडमध्ये?
बीडमध्ये हे काय दिसतात ना रस्ते बिस्ते, पहिले हे रस्ते नव्हते, हे आता रस्ते झाले.
अजून
अजून काय पाहिजे? मेन गोष्ट रस्त्याचीच होती ना.
आपण रिक्षा चालवता.
हा.
तेरा तारखेला मतदान आहे, कोणाला विजय करणार?
पंकजा मुंडे.
बाकीचे उमेदवार आहे, मग पंकजाताईंनाच का?
काम चांगले, रेल्वे रेल्वेचं काम चालू आहे. मुंडे साहेबांनी भरपूर काम केलेलं आहे बीडसाठी.
मुंडे साहेबांनी बीडची कामं केलेली आहेत आणि म्हणून यांचं असं म्हणणं आहे की रस्ते झाले, बीडला रेल्वे आली, असे अनेक विकासाचे मुद्दे घेऊन लोक आपापला अभिप्राय नोंदवत आहेत.